जय महाराष्ट्र, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बो बोलतोय. लंडनमध्ये आहे मी सध्या आणि सकाळी सकाळी उठल्या उठल्या एका मित्राचा मेसेज आला की अरे मित्रा, इलेक्शन फिरलं आहे. मी काय समजायचं ते समजलो. आणि ही शंका काल देखील मी माझ्या सोशल मीडियावर व्यक्त केली होती, कारण मी काही जाणकारांचे ट्विट ट्विट्स आणि स्टेटमेंट्स ऐकले वाचले होते की इलेक्शन कमिशनने इलेक्शन फर फिरवलेलं आहे. मतदानाचा आकडा, इले वोटर्सचा आकडा वीस लाखाने ऐनवेळेला वाढला आणि मतदानाचा आकडा इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे काउंटिंगच्या आधी दहा लाखाने वाढला. आणि ज्या पद्धतीने घटना गेल्या अडीच वर्षामध्ये घडल्या आहेत त्यावरून असं दिसत होतं की हे सगळं वेल प्लान स्ट्रॅटजी जी आहे ती एका गोष्टीसाठी आहे, ती म्हणजे महाराष्ट्र, मुंबई याचा ताबा घ्यायचा, इथल्या रिसोर्सेसचा ताबा घ्यायचा. आणि राहुल गांधी मागच्या आठवड्यात केव्हा तरी म्हणलेत की महाराष्ट्राचं ठाकरे सरकार जे पाडलं गेलं याचं कारण हे होतं की अदानीला मुंबईचा आणि इथल्या रिसोर्सेसचा, या धारावीचा, या सगळ्याचा ताबा हवा होता आणि तो मिळत नव्हता म्हणून सरकार पाडलं गेलं काही लोकांना हाताशी धरून. तर मित्रांनो, मी फार नकारात्मक या व्हिडिओमध्ये बोलणार नाही आहे, कारण निगेटिव्हिटीने लोकांचे मनं खचतात आणि ही परिस्थिती जी आहे अत्यंत गंभीर आहे, अत्यंत चिंताजनक अशी नाजूक परिस्थिती लोकशाहीच्या दृष्टीने आहे, महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने आहे. आणि याला कारण असं आहे की देशाची सगळी यंत्रणा, संविधानिक यंत्रणा म्हणजे पॉलिटिकल पॉवर तर आर एस एसच्या हातात गेलेलीच आहे, परंतु देशाच्या सगळ्या संविधानिक यंत्रणा या आज आर एस एसच्या हातात आहेत, या मनुवादी ब्राह्मणवादी लोकांच्या हातात आहेत की ज्यांना लोकशाही नको आहे, ज्यांना देशात समता नको आहे आणि हे संविधानच नको आहे. त्यांची जी योजना आहे ती क्लिअर आहे, त्यांना मनुस्मृतीवर आधारित, ब्राह्मण श्रेष्ठत्वावर आधारित असं संविधान, अशाच पद्धतीने देश चालला पाहिजे. त्याला ते हिंदू हिंदुत्व नाव देतात, परंतु प्रत्यक्षात त्याच्या मागे त्यांचा अजेंडा असतो हा ब्राह्मण श्रेष्ठत्वाचा, मनुवादाचा. मित्रांनो, ही जी सुरुवात आहे ही झाली आहे या अजेंड्यातून की या महाराष्ट्रावर, या मुंबईवर, इथल्या रिसोर्सेसवर, या या राज्यावर आम्हाला कब्जा हवा आहे आणि तो मिळवायचा असेल तर इथले जे फितूर लोक आहेत यांना चुनचुनके निवडायचं आणि यांना बाजूला काढायचं आणि हे सरकार पाडायचं. आणि ते अडीच वर्षापूर्वी ते करण्यात आलं. त्याच्यासाठी E D, C B I, income tax, police खातं, फोन टॅपिंग करणे यांना लावून या लोकांना सत्तेतून बाहेर काढण्यात आलं, यांना गुवाहाटी नेण्यात आलं.
नंतर दुसरा ग्रुप पण फुटला, तो धरणगट, तो देखील बाजूला काढून सरकार भक्कम करण्यात आलं. ही पुढची तयारी होती आत्ताची, म्हणजे या इलेक्शनमध्ये हमखास यश जर मिळवायचं असेल तर नुसता गुवाहाटी गट यश मिळवून देणार नाही, आपल्याला हा गट देखील पाहिजे, हे त्यांना माहीत होतं, म्हणून तो गट देखील फोडला आणि मग हे असं सरकार पाडलं. आणि हे सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये परत येऊ नये याची सोय केली गेली. याच्यासाठी राज्यपाल, विधानसभेचा अध्यक्ष हे सगळे रीतसर पद्धतीने मॅनेज झाले. न्यायालयात केस गेली, न्यायालय मॅनेज झालं, कारण न्यायालयामध्ये अशा पद्धतीने घटना घडल्या आणि अशा पद्धतीने वक्तव्य आले लोकांचे की न्यायालय निर्णय देणार नाही. न्यायालयाला आपण ज्या न्यायाधीशाला अगदी असं देवासमान समजत होतो त्याने साठगाठ केली की काय अशी शंका यावी इथपर्यंत, कारण शेवटी या सगळ्या इलेक्शनच्या डिक्लेअर व्हायच्या आधी नरेंद्र मोदी त्या न्यायाधीशच्या घरी जाऊन आले आणि त्यांचं काय बोलणं झालं, असे अचानक का गेले आणि काय बोलणं झालं, तर लक्षात घ्या हे सगळं न्यायालय निर्णय देणार नाही, शिवसेनाचा पक्षफुटीचा निर्णय देणार नाही, हे क्लिअर होतं. शिवसेनेच्या उद्धव ठाकरेंना देखील माहीत होतं. आणि मग ह्या सगळ्यासोबत इलेक्शन कमिशन पक्ष जे फुटलेले गट आहेत त्यांना पक्ष देऊन टाकतो आणि मग महाराष्ट्रातली इलेक्शनची तारीख अनाऊन्स करून दोन दिवस विधानसभा भंग व्हायला बाकी असतील तेव्हा तो रिझल्ट लागणार. म्हणजे हे सगळं कुठेच यांना विरोधकांना वेळ मिळणार नाही, सगळं वेल मॅनेज्ड अशा पद्धतीने इलेक्शन कमिशन करतो. इलेक्शन कमिशन वोटर्स लिस्ट वीस लाखाची वाढवतो, इलेक्शन कमिशन इलेक्शन झाल्यानंतर दहा लाखाचे आकडे वाढवतो. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये इलेक्शन कमिशनची जी प्रशासकीय यंत्रणा ज्या पद्धतीने काम करते, एकतर्फी ई व्ही एम मशीन्सवर शंका उपस्थित होईल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण केली जाते. या सगळ्यात मीडिया जो आहे तो सगळा कॉर्पोरेट मीडिया हा मनुवाद्यांच्या हातामध्ये आहे, अदानी अंबानीच्या हातामध्ये आहे. हा मीडिया अशा पद्धतीचं वातावरण जनतेचं ओपिनियन तयार करतो. एका मीडियाने तर दोन हजार सव्वीस काहीतरी त्याने बातमी दिली आहे की हे मुस्लाम डॉमिनेट होणार आणि जगामध्ये अशांतता आणणार, अशा प्रकारची बातमी इलेक्शनच्या काही दिवस आधी दिली. म्हणजे विचार करा की जे बटेंगे कटेंगेचा आर एस एस प्रपोगंडा करते आहे, मोदी प्रपोगंडा करतायत, योगी करतायत, याला मीडिया नॅशनल मीडिया हाऊसेस हातभार लावतायत. मग मीडिया ओपिनियन पोल करतात भाजपच्या फेवरमध्ये, मीडिया एक्झिट पोल काढतात भाजपच्या फेवरमध्ये, आणि या सगळ्यासाठी पैसा कोण पुरवतो तर अदानी पुरवतो, अंबानी पुरवतो, कॉर्पोरेट हाऊसेस पुरवतात. आणि या सगळ्यामध्ये प्रशासन काय करतं, आपल्या राज्यातले सगळे प्रशासकीय अधिकारी आहेत, पोलीस आहेत, परंतु हे केवळ बघ्याची भूमिका घेतात. हे त्यांना जे काय करतायत ते करू देतात. इलेक्शन कमिशनच्या आधी आपल्याच राज्यातले अधिकारी आहेत जे काय इलेक्शन कमिशनवर आहेत, पण ते हे सगळं खपवून घेतात. इलेक्शनमध्ये जे गैरप्रकार चालले ते खपवून घेतात, पोलीस सगळं हे खपवून घेतात. ह्याच्यासाठी आपले जे विरोधातले जे पक्ष, छोटे मोठे पक्ष नेते जे आहेत त्यांना शांत केलं जातं, त्यांना विकत घेतलं जातं. आमच्या जळगावमध्ये कायम शिवसेनेत, मूळ शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असलेला एक नेता ऐन इलेक्शनच्या दोन दिवस आधी शिंदे गटात जातो. असं काय सुचलं असेल त्या नेत्याला की दोन दिवस आधी शिंदे गटात जायचं? काय असं काय जागृत झालं असेल त्याच्या मनामध्ये की विचार करा की हे जे नेते आहेत ज्यांना तिकीटं मिळाले नाहीत, जे ज्यांना काही आमिष दिलं गेलं, खोके दिले गेले, पेट्या दिल्या गेल्या, तुला पुढे हे तिकीट देऊ, तुला नगराध्यक्ष करू, तुला महापौर करू, अशा प्रकारचे आमिष घेऊन हे जे स बहुजन विचारसरणी असलेले, बहुजन जातीचे असलेले नेतेसुद्धा हे ऐन वेळेला पैशाला आणि या मनुवादी ताकदींना शरण जातात आणि त्यांच्या गटामध्ये सामील होतात. अनेक बाबासाहेबांच्या नावाने, समतेच्या नावाने, महात्मा फुलेंच्या नावाने काम करणारे नेते, पक्ष हे सुद्धा भाजपला, आर एस एसला कशी मदत होईल प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष अशा प्रकारचं बघा. प्रत्येक जवळजवळ मतदारसंघामध्ये बी एस पीचे लोक उभे आहेत, यांचे लोक उभे आहेत, प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाचे लोक उभे आहेत. या मंडळींचं जे विचारसरणी आहे हे फुले शाहू आंबेडकरी आहे, परंतु यांचा आणि जे समतेसाठी, संविधानासाठी लढण्याचा जो प्रयत्न करत आहे महाविकास आघाडी किंवा इंडिया गठबंधन यांची युती झाली पाहिजे, पण ती होत नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ही चूक कोणाची आणि काय ते मी या व्हिडिओत डिस्कस करणार नाही, परंतु आर एस एसचे जे लोक लढतात त्यांचा क्लिअर अजेंडा असतो की हे आर एस एससाठी लढत आहेत, त्यांच्या विरोधामध्ये कोणी लढत नाही. आणि तिथं जर एखादा अपक्ष जरी लढत असला स्ट्रॉंग निवडून येणारा, तो सुद्धा आर एस एसने सपोर्ट केलेला असतो, तो निवडून आल्यानंतर आर एस एसच्या गोटात जातो. यांचं फिक्स आहे. परंतु जे संविधानासाठी लढत आहेत ते अशा पद्धतीने नेते फक्त मतविभाजन करायचं काम करतात, पैसे घेतात, त्यांच्या पक्षांना पैसे येतात कॉर्पोरेटकडून, या पक्षांकडून. हे पूर्वी देखील प्रूव्ह झालेलं आहे. कोणी पैसे घेतले हे मी या व्हिडिओमध्ये अजिबात सांगत नाही आहे, हा वादाचा विषय नाही आहे, मला वाद देखील उपस्थित करायचा नाही, नाहीतर अंधभक्त आई बहीण काढतात. बाबासाहेबांच्या नावाने चालणाऱ्या पक्षांमधले अंधभक्तसुद्धा वैयक्तिक हल्ले करतात. ते करतात की त्यांच्या नावाने फेक I T सेलचे, बी जे पीच्या I T सेलचे लोक करतात, मला माहीत नाही. आणि ह्या सगळ्यात शेवटचा जो बिंदू आहे मित्रांनो तो म्हणजे मतदार. हा मतदार पक्षाला बांधील, नेत्याला बांधील, आपल्या जातीला, धर्माला, बटेंगे कटेंगेला बांधील आणि सगळ्यात शेवटी दोन हजार रुपयाची नोट जो देईल त्याला बांधील होतो आणि तिकडे मतदान करतो. कुठलीही पात्रता नाही, कुठलाही कारण नाही एखाद्याला नेत्याला मत द्यायचं. त्याने गद्दारी केलेली आहे, विश्वासघात केलेला आहे, शुअर शॉट राज्याच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे, संविधानाच्या विरोधात काम केलेलं आहे, तरी देखील मतदार केवळ फक्त त्या उमेदवाराचे जास्त पैसे आले म्हणून त्या उमेदवाराला मतदान करतो. म्हणजे from top Supreme Court to voter या सगळ्यांना संविधानाशी काही घेणं आहे का?
यांना लोकशाहीशी काही घेणं आहे का? यांना नैतिकतेशी काही घेणं आहे का? राज्याच्या विकासाशी काही घेणं आहे का? की आपल्या राज्याच्या विकासासाठी इथल्या शाळा, आरोग्य, इन्फ्रास्ट्रक्चर, शेतीमालाला भाव, इथल्या महिलांची सुरक्षा याच्यासाठी काही घेणं आहे का? यांना कोणालाच काहीच घेणं नाही. म्हणून ही अत्यंत भयावह परिस्थिती आहे. म्हणून आपण सगळ्यांनी सोडून द्यायचं का? नाही. आपण आपला हा ही आपली आता जब जबाबदारी आहे संविधान प्रेमींची, समतावाद्यांची, लोकशाही प्रेमींची, की आपण सगळ्यांनी एकत्र यायचं, या लोकांवर सतत दबाव टाकत राहायचं. बाबासाहेब म्हणतात तसा हा प्रतिक्रांतीचा पिरियड आहे. मनुवादी शक्ती, कॉर्पोरेट मनुवाद हा जिंकतो आहे सध्या. म्हणून याचा अर्थ आपण क्रांती करू पाहणाऱ्यांनी सोडून द्यायचे नाहीत प्रयत्न. आपण सगळ्यांनी एक राहायचं आणि बचेंगे तो और भी लढेंगे, आणि एकत्र होऊन लढलं पाहिजे. हे सगळं आपण अंडरस्टँड केलं पाहिजे, शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे सगळ्यांनी, मग संघर्ष केला पाहिजे. वंचित वेगळा करते संघर्ष, बी एस पी वेगळा करते, काँग्रेस वेगळा करते, काँग्रेसमधला एक फुटलेला आमदार तो वेगळा करतोय, शिवसेना उद्धव ठाकरे करतायत त्यांचा एक फुटलेला नेता वेगळा बी जे पीला जाऊन सपोर्ट करतोय, <clears throat> Sharad पवारांचे नेते वेगळे करतायत आणि एखाद दुसरा आणखी अपक्ष उभा राहतो, तो देखील बहुजन पक्षातला, बहुजन विचारसरणीचा, बहुजन जातीचाच आहे, परंतु तो फुट तो उभा राहिल्यामुळे फायदा होतोय मनुवादी पक्षाचा. हे सगळं बंद होणार नाही जोपर्यंत ई व्ही एम मशीनचा जो घोळ आहे तो थांबणार नाही, जोपर्यंत प्रशासनामधले लोक आपली जबाबदारी ओळखून काम करणार नाही तोपर्यंत देशात सुधारणा होणार नाही. आपला पाकिस्तान आणि बांगलादेश होण्याच्या दिशेने ही वाटचाल चालली आहे, ती आपल्याला थांबवायची असेल तर आपल्याला सगळ्यांना एक राहावं लागेल. निराश होऊ नका, उदास होऊ नका, पुन्हा कामाला लागा, काम सोडू नका. सगळ्यांनी निर्भय बनायचं आहे आणि आपल्या लोकशाहीसाठी, संविधानासाठी एक राहायचं आहे. मी आहेच सोबत सगळ्यांच्या, जे कोण असं काम करतील त्यांच्या, परंतु तुम्ही देखील हताश होऊ नका. आता काही खरं नाही म्हणून जाऊन लगेच बी जे पीला किंवा गुवाहाटी गटाला किंवा धरण गटाला जाऊन जॉईन होण्याची गरज नाही. आपण आपलं काम चालू ठेवू आणि आपली लढाई करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.